नोहा आणि त्याचे मुलगे. उत्पत्ती 9वा अध्याय 18 ते 29 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना पाठवा, शेअर करा. धन्यवाद. 18. नोहाचे मुलगे तारवाबाहेर निघाले. त्यांची नावे शेम, हाम व याफेथ अशी होती. हाम हा कनानाचा बाप. 19. हे नोहाचे तीन मुलगे. यांच्यापासून पृथ्वीभर लोकविस्तार झाला. 20. नोहा शेती करू लागला. त्याने द्राक्षाचा मळा लावला. 21. तो द्राक्षारस पिऊन गुंगला आणि आपल्या डेऱ्यात उघडानागडा पडला. 22. तेव्हा कनानाचा बाप हाम याने आपल्या बापाची नग्नावस्था पाहून आपले दोघे भाऊ बाहेर होते त्यांना हे कळवले. 23. तेव्हा शेम व याफेथ यांनी वस्त्र घेऊन आपल्या खांद्यांवर ठेवले व पाठमोरे होऊन आपल्या बापाची नग्नता झाकली. त्यांची तोंडे पाठमोरी होती, म्हणून त्यांना आपल्या बापाची नग्नता दिसली नाही. 24. द्राक्षारसाच्या गुंगीतून सावध झाल्यावर आपल्या धाकट्या मुलाने काय केले ते नोहाला समजले. 25. तो म्हणाला, कनान शापित होईल, तो आपल्या बांधवांच्या दासांचा दास होईल. 26. तो म्हणाला, शेमाचा देव परमेश्वर धन्य, कनान त्याचा दास होईल. 27. देव याफेथाचा विस्तार करील, तो शेमाच्या डेऱ्यात राहील आणि कनान त्याचा दास होईल. 28. नोहा जलप्रलयानंतर 350 वर्षे जगला. 29. नोहा एकंदर 950 वर्षे जगला, मग तो मरण पावला. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करू. आमेन.